वसईत वाहतूक पोलिसांची अनाधिकृत वाहनांवर तसेच ड्रंक अँड ड्राईव्ह चालकांवर कारवाई. वसई पश्चिम येथे मंगळवार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी वाहतूक शाखा पोलिसांची अनाधिकृत रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली. सदर कारवाईत वसई पश्चिम येथील अनाधिकृत रिक्षा अशा सतरा ऑटो रिक्षांवर कारवाई करण्यात आल्याचे समजते. आता ही कारवाई पुढे अशीच चालू राहील असे देखील वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांकडून कळाले. गेल्या दोन तीन महिन्यांपासून वसई पूर्व, पश्चिम आणि आजूबाजूच्या परिसरात अनाधिकृतरित्या चालणाऱ्या वाहनांवर कारवाया सुरू आहेत. दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस ते दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत एकशे चार ऑटो रिक्षा, पंधरा मॅजिक, तीन इको, तीन बस आणि ऐंशी ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केलेल्या आहेत.